कोबी म्हटलं की बरेच जण नाक मुरडतात. मग यापासून आपण भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ ट्राय करतो जे घरातील संपूर्णच मंडळी आवडीने खातील. यापूर्वी मी देखील तुमच्यासोबत कोबीचे थालीपीठ, कोबी वडा किंवा इतरही भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ शेअर केले आहेत जे तुम्हाला खूप जास्त आवडलेले आहेत. म्हणूनच मी पुन्हा एकदा असाच कोबीचा चटपटीत नाश्ता तुमच्यासोबत शेअर करणार आहे जो तुम्ही दोन वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता. चला तर मग लगेचच या खमंग आणि रुचकर कोबीच्या वड्या बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी या ठिकाणी मध्यम साईजचा कोबी घेतलाय. याचा आपण पहिले देठ कापून घेतलं. आता हा मी अर्ध्या भागामध्ये कट करून घेते, कारण हा आपल्याला एकदम छान असा पातळ पातळ किसून घ्यायचा आहे जो पटकन वाफवला जाईल. यासाठी जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं बटाटा स्लायसर असेल तर ते वापरू शकता किंवा मग साधी नॉर्मल वेफर्सची किसणी असेल तर ती देखील वापरली तरीही चालणार आहे. या पद्धतीने आपल्याला छान असा पातळ पातळ कोबी कट करून घ्यायचा आहे. सेम पद्धतीने कोबी कट करून तुम्ही भाजी देखील बनवू शकता. कापायला अतिशय सोपा आहे. बघा किती छान एकसारखा आणि पातळ पातळ लांब लांब आकारामध्ये कट केला जातो, अगदी चायनीज सेंटरसारखा. तर बघा तुम्हाला आता कोबी कापण्याची देखील एकदम साधी आणि सोपी पद्धत समजलीच आहे. या पद्धतीने संपूर्ण कोबी छान असा पातळ पातळ किसून घेतला की तो पटकन शिजतो. सोबतच याचा आपल्याला पाणी काढून टाकण्याची देखील अजिबात गरज पडत नाही. आता एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं. त्याकरिता हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असे दळून घेतलेत, फिरवून घेतलेत. आता तयार झालेली पेस्ट या कोबीमध्येच घालूयात. सोबतच वड्यांना छान रंग येण्याकरिता पाव चमचा हळद, हळद फक्त कलरपुरती थोडीशीच वापरायची आहे, चवीनुसार किंवा गरजेनुसार मीठ, एक ते दोन चमचे साखर, यामुळे वड्यांना चटपटीत टेस्ट येईल. अर्ध्या लिंबाचा रस किंवा अमचूर पावडर घालू शकता. आता ही घातलेली संपूर्ण जिन्नस पहिले व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. यामुळे कोबीचा जो उग्र वास असतो तो पूर्णतः निघून जातो, कारण यामध्ये आपण लिंबू साखर घातली आहे. तर बघा आपल्या या कोबीला हलकसं पाणी सुटायला सुरुवात झाली. आता यामध्ये घालूयात एक वाटी बारीक रवा. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या आणि एकच वाटी बेसन पीठ. रवा आणि बेसन पिठाचं प्रमाण ना अगदी परफेक्ट नाही घेतलं तरी देखील चालतं, थोडंफार कमी अधिक असलं तरीही चालेल. आता संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी यामध्ये मिक्स करून घेऊयात. जसजसं आपण हे कोबीला चोळून घेत चालू ना तसंच याला पाणी सुटायला लागतं आणि आपोआपच मिश्रण आपलं थोडंसं सेलसर तयार होतं. आपल्याला अजिबात यामध्ये पाणी घालण्याची गरज नाहीये. आता आपल्या या वड्या छान अशा खमंग आणि खुसखुशीत होण्याकरिता अगदी अर्धी चिमूट खाण्याचा सोडा घातलाय. हा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरी देखील चालेल आणि घातलाच तर एकदम कमी प्रमाणात घाला. तर बघा जसजसा वेळ जाईल ना तसतसं आपल्या या कोबीला पाणी सुटायला लागलं आणि आपलं हे मिश्रण अशा स्वरूपाचं तयार झालं. हे जरा वेळ मी साईडला ठेवून दिलं आणि लगेचच इडली स्टीमरमधील डिश घेतली आहे. याऐवजी तुम्ही एखाद्या ताटाचा किंवा मग ज्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवता ते भांडं वापरू शकता. या भांड्याला पहिले थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे मिश्रण घालून या पद्धतीने छान असं पसरवून द्यायचं, थापून घ्यायचं. तर बघा या पद्धतीने हे एकसारखं व्यवस्थित असं पसरवून दिलंय. आपल्या या वड्या छान दिसण्याकरिता यावरून थोडेसे पांढरे तीळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही घालू शकता, कारण पदार्थ छान दिसला की खाण्याचा मोह अजिबात आवरत नाही. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं आपलं पसरवून झालंय. पण मी अगोदर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकाच मिश्रणामध्ये दोन प्रकारे हा नाश्ता बनवू शकता. तर त्यासाठी बघा हे एवढंसं पीठ माझं उरलेलं होतं, त्याला मी आता छान असा सिलेंडर शेप देऊन घेतलाय. थोडेसे पांढरे तिळही लावून घेतले आणि सेम पद्धतीने तयार झालेला रोल दुसऱ्या एका स्टीमर डिशमध्ये ठेवून घ्यायचा आहे. याला देखील जर असं तेल लावून घ्यायचं, यामुळे आपला रोल भांड्याला चिकटणार नाही. आता आपले हे दोनही प्रकार आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी स्टीमरमध्ये अगोदरच दीड ग्लास पाणी गरम होण्याकरिता ठेवलंय. याला छान अशी खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये हे दोनही भांडे ठेवून घेऊ आणि मध्यम गॅसवर साधारणतः दहा ते बारा मिनिटांकरिता हे वाफवून घेऊ. जर तुम्ही हे मिश्रण थोडंसं जाड स्वरूपात थापलं असेल तर याला शिजण्याकरिता थोडा जास्त वेळ लागू शकतो. तर साधारणतः बारा मिनिटांनंतर झाकण खोलून बघते, आपलं हे मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलं गेलंय. हे चेक करण्याकरिता यामध्ये एखादी टूथपिक किंवा चाकू रोवून बघायचा. मिश्रण अजिबात चिकटलं नाही या अर्थी समजायचं हे व्यवस्थित शिजलं गेलं. कोबी देखील बऱ्यापैकी ट्रान्सपरंट दिसायला लागलाय. वड्यांचं मिश्रण पहिले थंड करून घेऊ. मी या वड्या बनवण्याकरिता जसं बेसन पीठ वापरलंय ना त्याच पद्धतीने तुम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी किंवा मग तांदळाचं पीठही यामध्ये वापरू शकता. यामुळे जर तुमच्या घरातील व्यक्ती बेसन पीठ खाणं अव्हॉइड करत असतील तर ते देखील हा पदार्थ खाऊ शकतील. तयार झालेल्या वड्या म्हणजेच थंड झालेल्या वड्या आता मी कट करून घेते. तर बघा काय मस्त अशा मऊ लुसलुशीत आपल्या या वड्या तयार झाल्या आहेत, कारण यामध्ये आपण अर्धी चिमूट सोडा घातला होता. किती मस्त एकसारख्या आकारात कट झाले आहे, यावरून समजतंय आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलं गेलं होतं. आता या वड्यांना आपण फोडणी देणार आहोत, पण जर तुम्ही डाएट करत असाल तर फोडणी न देता देखील आपण या वड्या आरामशीर खाऊ शकतो, मस्त लागतात. सोबतच जर यांना एअरटाईट कंटेनरमध्ये व्यवस्थित बंद करून फ्रीझरला ठेवल्या तर पंधरा दिवस आरामशीर टिकतात. आयत्या वेळेला फोडणी देऊन किंवा गरम करून खाऊ शकता. सेम पद्धतीने जो आपण रोल बनवून घेतला होता ना तो देखील अगदी छान असा पातळ पातळ आकारामध्ये कट करून घेतल्या, ज्यामुळे या वड्या छान अशा कुरकुरीत तयार होतील. लगेचच तडका द्यायला घेऊ. त्याकरिता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की लगेचच थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, हे छान असे तडतडले गेले, फुलले गेले की लगेचच पांढरे तीळ, कढीपत्ता आणि हिरवी किंवा लाल मिरचीचे तुकडे घालायचे. या फोडणीपुरतं जरासं मीठही घालायचं, ज्यामुळे मिरची खाताना अळणी लागणार नाही. या मिरचीला देखील हलकेसे डाग पडेपर्यंत छान अशी ही तळून घ्यायची. यामुळे वड्या आणखी जास्त चविष्ट लागतील. लगेच आता आपल्या या कोबीच्या वड्या घालून घेऊ आणि यांना असे छान असे हलकेसे चॉकलेटी डाग पडेपर्यंत संपूर्ण साईडने या परतवून घेऊ. या वड्या वरच्या साईडने मस्त अशा खमंग हलक्याशा कुरकुरीत लागतात, तर आतून मऊ लुसलुशीत असतात. घरामध्ये जर एखादी छोटी मोठी पार्टी असेल, पौष्टिक असा नाश्ता बनवायचा असेल, स्टार्टर बनवायचं असेल किंवा पाहुण्यांकरिता वेगळा काही पदार्थ हवा असेल तर आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. आपल्या खमंग वड्या तयार झाल्या आहेत. गरमागरम टोमॅटो केचपसोबत, टोमॅटो चटणीसोबत किंवा मग हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता. अशाच खाल्ल्या तरी देखील खूप छान लागतात. तर आपण ज्या दुसऱ्या वड्या बनवल्या होत्या ना, त्या मी अशाच नुसत्या तेलामध्ये हलक्याशा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा तयार झालेला नाश्ता दोनही प्रकारे ट्राय करू शकता. तुम्हाला जर डीप फ्राय केलेल्या वड्या आवडत असेल तर या वड्या डीप फ्राय करून देखील खाऊ शकता. मस्त अशा कुरकुरीत तयार होता. कुरकुरीत झालेल्या वड्या देखील दोन ते तीन दिवस आरामशीर टिकतात. प्रवासात देखील बनवून नेऊ शकता. मी या शॅलो फ्राय करून घेते एकदम कमी ते मध्यम गॅसवर दोनही साईडने. तर तुम्हाला आजची ही नाश्त्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मी या वड्यांसोबत अगदी छान अशी चटपटीत चवीची टोमॅटोची चटणी सर्व केली आहे. तिची रेसिपी मी काही दिवसांपूर्वी जी डोसा रेसिपी शेअर केली होती त्यामध्येच दाखवली आहे. तर तुम्ही देखील नक्की बघा आणि ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.